बातमी आहे तब्बल 1 कोटी 19 लाख रुपये किमतीच्या अवैध मद्याची तस्करी करून राज्य उत्पादन शुल्क पुणे विभाग यांनी केलेल्या कारवाईची. बुधवार दिनांक 1 नोव्हेंबर रोजी पहाटे 4 वाजता रावेत गावच्या हद्दीत बेंगलोर मुंबई हायवेवरती हॉटेल हेमराज समोर रोडवर सापळा रचून भारत बेंज कंपनीच्या वाहनाची राज्य उत्पादन शुल्क विभाग पुणे यांनी तपासणी केली असता त्यामध्ये अंदाजे 50 किलो वजनाचे जनावरांचे खाद्य भरलेले 80 पोते प्रथमदर्शनी आढळून आले. नंतर सखोल चौकशी केली असता त्याच्या खाली गोवा राज्यात विक्रीकरिता असलेल्या भारतीय बनावटीच्या विदेशी मद्याच्या दारूचे बॉक्स दिसून आले, ज्याची किंमत तब्बल 1 कोटी 19 लाख रुपयांची असल्याची माहिती पत्रकार परिषदेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर, राज्य उत्पादन शुल्क पुणे अधीक्षक चरणसिंग राजपूत यांनी दिली. ही कारवाई विजय सूर्यवंशी, आयुक्त राज्य उत्पादन शुल्क महाराष्ट्र राज्य, तसेच सुनील चव्हाण, संचालक अंमलबजावणी व दक्षता यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. पाहुयात.
विभागाला मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार गोवा राज्य निर्मित मद्य, विदेशी मद्य जवळपास एक ट्रक तिथून गोवा राज्यातून निघून ते विरार साईडला जात असल्याची माहिती, खात्रीलायक बातमी आमच्या पथकाला मिळालेली होती. त्या अनुषंगाने मागच्या 2 ते 3 दिवसापासून पथकाने सापळा रचलेला होता. त्या पथकामध्ये F विभाग, सासवड विभाग, D विभाग तसेच आमचे उपाधीक्षक जे आहेत त्यांच्या अंडर असणारा जो काही स्टाफ आहे, या सर्व पथकाकडनं बेंगलोर मुंबई हायवेवरती पथकाने सापळा रचून रावेत या ठिकाणी जवळपास 1256 बॉक्सेस म्हणजेच जवळपास 40,000पेक्षा जास्त बाटल्या याच्यामध्ये जप्त करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये एकूण 1 कोटी 19 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. 2 आरोपी अटक करण्यात आलेले आहेत. संशयित आरोपीचा सुद्धा शोध घेण्यात येत आहे आणि पुढचा तपास F विभागाचे आमचे निरीक्षक श्री दीपक सुपे हे पुढचा तपास करत आहेत.
राज्यातून महाराष्ट्रात बहुतांश वेळा इलिगल IMFLची आयात होत असते आणि आपल्या राज्यातून पुढे मध्य प्रदेश किंवा राजस्थान, झारखंड या भागामध्ये पण जात असते. हे आणत असताना मेडिकलचे बॉक्सेस किंवा खाद्यपदार्थ किंवा काहीतरी भंगारचं सामान असं सगळं एकत्रित दर्शनी भागात ठेवतात आणि आतल्या भागामध्ये हे दारूचे बॉक्सेस गोव्यामध्ये तयार झालेले बाहेर येण्यासाठी हे येतात. आणि हे येत असताना आमचे गोव्याच्या बॉर्डरला आपला इन्सुलिन चेक नाका पण आहे. त्या चेक नाक्यावर 100% वाहनं पूर्णपणे आपल्याला तपासता येत नाही, कारण रहदारी थांबते. तिथं आमचा चेक नाका आहे, त्या चेक नाक्यामार्फत पण कारवाई होत असते. या विभागाचा अतिरिक्त कारभार मला कालपासून मिळण्यात आला, पण मी कोल्हापूर विभागाचा विभागीय उपायुक्त आहे. मागच्या 3 दिवसात आम्ही 3 मोठे कंटेनर तिथे चिंचोलीला किंवा कोल्हापूरला आम्ही पकडलेले आहेत. हा कंटिन्युअसली एक्झरसाइज असल्यामुळं प्रत्येक ठिकाणी रोडवर आम्हाला वेगवेगळ्या ठिकाणी जसे जसे खबऱ्या मिळतात त्या त्यानुसार आम्ही त्या त्या जिल्ह्यामधला सगळा अधीक्षक, उपाधीक्षक, इन्स्पेक्टर, इन्स्पेक्टर सगळ्यांना जशी बातमी मिळते त्यानुसार आम्ही ती कारवाई करतो. पण याच्यामध्ये कसं आहे की बिल्टी वेगळी असते, मध्ये सामान असं दक्षिणी भागामध्ये मेडिकलचं सामान किंवा खाद्यपदार्थ असं दाखवत असतं. हे काहीतरी खबऱ्यामार्फत प्रॉपर टीप मिळाली तर आम्हाला त्या पद्धतीने ॲक्शन घेता येईल.
पण सर, हे टेम्पो या ट्रकमध्ये काय चाललं होतं आणि हे कसं पकडलं?
ह्या टेम्पोमध्ये म्हणजे जनावराचं खाद्य जे असते ना, असे सुरुवातीला लावतात आणि वरून आणि मागच्या साईडला दोन्हीकडे लावतात की शक्यतो कोणी बघितलं तरी दिसते की खाद्यपदार्थ आहे.
जनावरांचं 40 गोण्या तिथे दिसतील तुम्हाला.
आणि शक्यतो मेडिकल किंवा खाद्यपदार्थ याच्याबद्दल थोडंसं माणूस इमोशनल असतो आणि तो काही असं त्याच्यावर अरे असेल खाद्य चला जाऊ द्या असं म्हणून प्रथम फक्त खोलात जाऊन जर आपण डीप जर बघितलं तर त्याच्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी उत्पन्न.